नमस्कार मंडळी, विकास कोकणकर ब्लॉग्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी गावरान पद्धतीमध्ये झणझणीत चिकन घेऊन आलेलो आहे, चिकनची रेसिपी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी आपण साहित्य बघूया काय काय लागणार आहेत ते. दोन कांदे घेतलेले आहेत, त्यांना आता कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यावरची साल काढून घेऊया. वाटणासाठी क कांदे घ्यायचे आहेत हे, त्यासाठी लांब कटिंग करायचे आहेत अशा प्रकारे. कांदा अशा प्रकारे कटिंग करून घेणार आहे. दुसरा कांदा पण आपण कटिंग करून घेऊया अशाच प्रकारे. बघू शकता तुम्ही, वाटणासाठी पाहिजे आपल्याला. आता ना आपण ना खोबरा पण किसून घ्यायचा आहे अशा प्रकारे, बारीक खोबरा किसून घ्यायचा आहे, जेणेकरून फ्राय करताना एकदम कडक फ्राय होईल आणि वाटण पण आपलं एक छान पद्धती ग्रेव्ही तयार होईल अशा प्रकारे. एक लसणीची कांदी घ्यायची अख्खी, आठ नऊ लसूण असतं त्यामध्ये, ते आता छिलून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला अद्रक घ्यायचे आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, एक मिरची घ्यायची आहे आणि त्याची एक फाईन पेस्ट बनवायची आहे. आपण गॅस गरम करूया, आग लावूया गॅसला आणि त्याच्यावरती एक पातेलं ग ठेवलेला आहे, तो आता गरम करून त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून ब्राऊन कलर येईल कांद्याला. अशा प्रकारे बघू शकता, ही जी गावरान चिकनची रेसिपी आहे याच्यामध्ये पाणी जास्त ॲड नाही करायचं आहे, एकदम ग्रेव्ही टाईप बनवायची आहे, गावाला जशी बनवतात तशी गावरान पद्धतीमध्ये. तुम्ही पण बनवून बघू शकता कशी होते छान, टेस्ट एक नंबर राहते चिकनला. असा एकदम नरम नरम राहत नाही, एकदम कडकच चिकन राहतो आणि खायला पण चवदार एकदम मस्त छान. अशा प्रकारे तुम्ही जर बनवलीत तर गावरान पद्धतीमध्ये चिकन बनवा झणझणीत, एक नंबर बनतं. थोडंसं तेल टाकलेलं आहे जेणेकरून कांदा आपला एकदम सॉफ्ट होईल आणि एकदम नरम होईल. चांगला फ्राय करून घ्यायचा आहे कांद्यालाही. कांदा पण चांगला फ्राय झालेला तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपला कांदा पण लवकर थंड होईल. आणि पुन्हा आपल्याला ना कांदा बघा मस्त की फ्राय झालेला आहे. पुन्हा आपल्याला पातेला ना गरम करत ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ना खोबरा आहे ना भाजून घ्यायचा आहे एकदम चांगल्या पद्धतीमध्ये. क्रिस्पी खोबरा बनवायचा एकदम कडक आणि जाळूनही द्यायचा नाही, म्हणून सतत हलवायला लागेल. अशा पद्धतीमध्ये एकदम छानपैकी बघू शकता आम्ही किती मस्तपैकी खोबरा पण भाजून घेतलेला आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा आहे त्याला, खोबऱ्याला मस्त ब्राऊन कलर येईल त्यानंतर त्याला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. सर्व खोबरा आहे ना चांगला भाजला का तो चांगला वाटणामध्ये चांगला मिक्स होऊन येतं. आपला खोबरा पण भाजून झालेला आहे, काढून घेतलेला आपण. आणि एकदम बघा मस्त की ब्राऊन कलर आलेला आहे खोबऱ्याला पण. आणि त्यामध्ये आपल्याला धनं, काली मिरी आणि लवंग फ्राय करून घ्यायचे आहे, जिरा फ्राय करायचा आहे त्याच्यामध्येच. तवा गरम आहे, भांडा गरम आहे तर, आणि ते आता एका मिक्सर भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे आणि सर्व फाईन ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम मस्त ग्रेव्ही एक तयार होईल चांगली छानपैकी आणि चव पण एकदम मस्त लागेल. त्यामध्ये थोडीशी ना हळद टाकायची आहे, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची आहे, कारण आपल्याला त्या ह्याच्यामध्ये पण चिकनमध्ये पण फ्राय करताना हळदचा वापर करायचा आहे. थोडी लसूण घ्यायची आहे आणि पूर्ण आपण ग्राइंड करून घेऊया मिक्सरमध्ये एकदम छानपैकी.
चिकन पण आहे ना दोन तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, एकदम साफ करून घ्यायचा आहे. रक्त लागलेला असतो ते एकदम साफ करायचा आहे. दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुतला ना त्यानंतर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करायची आहे. एकदम मस्त आपला भांडा आहे ना आता गरम करत ठेवायचा आहे गॅसवरती. गॅसवरती भांडा गरम करत ठेवत असताना त्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. आमची पली छोटी असल्यामुळे आम्ही थोडा जास्त तेल टाकतो आहे. तुम्ही तुमच्या चिकनच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तेलचा वापर करू शकता. तेल गरम झाला ना का त्यामध्ये ॲड करायचे आपली चेचलेली लसूण. याला चव एकदम भन्नाट लागते आणि चांगला ब्राऊन फ्राय करून घ्यायचे लसूण, जास्त कडक फ्राय नाही करायचे आहे जेणेकरून ती चव निघून जाईल. नॉर्मली फ्राय करायची आहे ब्राऊन कलर येईपर्यंत अशा प्रकारे. त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला हिरवा मसाला जो आपण सुरुवातीला बनवलेला तो मसाला ॲड करायचा आहे. मस्तपैकी त्याची पण चव एकदम चिकनला लजीजमध्ये येते, एकदम छानमध्ये येते, चव एकदम जिभेवरती रेंगाळते अशा पद्धतीने बनवलं तर. बघू शकता त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर काही अजून मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे, एक धना जिरा पावडर ॲड काढाय करायची आहे आणि दोन चमचे आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे आणि एक चमचा आपल्याला काश्मीरी मसाला टाकायचा आहे कलरसाठी, त्यांनी छान कलर येतं चिकनला. अशा प्रकारे सर्व मसाले आहेत ना आपले फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपलं चिकन ॲड करायचं आहे. चिकन पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा मस्त आम्ही धुतलं होतं ते आता ॲड केलेलं आहे. चांगलं आता फ्राय करून घेऊया. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा. पाण्याचा वापर केला का आपला चिकनची चव निघून जाणार. तर आपण चिकन चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत चिकनला अशा प्रकारे. मस्तपैकी बघा कसा कलर आलेला आहे. त्यावरती आपल्याला ना मस्तपैकी दहा मिनटं तरी एक झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवला का त्याच्यावरती पाणी ॲड करायचं आहे.
झाकण ठेवूया आपण त्याच्यावरती, पाणी तर टाकूया त्यामध्ये, जेणेकरून आपलं चिकन खाली जळणार नाही. आणि त्या छेदावरतीच फक्त चिकन शिजवायचा. बघू शकता पाणी तो बिलकुल टाकला नव्हता, पण पाणी चिकनमध्ये आलेलं आहे. त्या पाण्याच्या ह्याच्यावरतीच आपलं चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकनला नेहमी पाणी सुटतो फ्राय करताना, पण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही. कडक फ्राय एकदम मस्त की नॉर्मली ग्रेव्ही, खायला पण एकदम झणझणीत, कारण गावचा मसाला वापर केलेला आहे त्यामुळं तिखट मजबूत असणार. बघू शकता आत्ता पुन्हा आपण दहा मिनटं शिजवून घेऊया चिकनला. आता जो आपला सुरुवातीला वाटण वाटला होता तो आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे. अशा प्रकारे चांगलं फ्राय करून घेऊया, हलवून घेऊया, जेणेकरून कुठं कच्चा राहणार नाही मसाला. आणि त्यामध्ये ॲड करायचा आहे मस्तपैकी चवीनुसार आपला मीठ ॲड करायचं आहे, बघून घेऊ शकता तुम्ही. आणि त्याच्यावरती ना आपला पुन्हा एकदा झाकण ठेवूया, थोडासा हलवून घेऊया, चिकन चांगला फ्राय करून घेऊया. बघा आम्ही पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही. लागलाच पाणी तर ता ताटातला जो पाणी आहे त्याचाच वापर करा, नाहीतर मग पाण्याचा वापर करू नका. आम्ही बघा आता कोथिंबीर ॲड करतो, सुंदर वाटतं कोथिंबीर टाकल्यानंतर. बघा एकदा हलवून घेऊया. आणि असं जर चिकन बनवायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्ही तुम्हाला रेसिपीची माहिती देऊ. आणि आपली chicken recipe ही तयार झालेली आहे, गावरान चिकन.